आता आपण बघूया की हृदय धकधक कसं करतं. हा, एक ठोका पडल्यानंतर सत्तर एम एल रक्त बाहेर फेकलं जातं. एका मिनिटामध्ये किती? पाच लिटर. एका तासामध्ये तीनशे चाळीस लिटर. एका दिवसामध्ये किती? आठ हजार सहाशे. हे असले प्रश्न विचारले जात नाही आणि विचारलं तर सगळ्यांना येतं, ज्याला येत नाही तोही दुसऱ्याचा बघून गोल कर. खास करून मुलींना सांगतो, मुलांना तर अजिबात विचारायचं नाही. का? कारण समजा मुलीने मुलाला विचारलं की ह्याचं उत्तर काय आहे, त्याला येत नसेल तरी ते कॉन्फिडन्स मध्ये सांगते हे जाय म्हणून. त्याचं प्रश्नीचा प्रश्न असतो, लगेच युग येतो त्याला, आहे की नाही? त्यालाही माहित आहे ना पेपर झाल्यानंतर कोण भेटणार आहे, पण तिथं तर कॉन्फिडन्स वाढावा, त्यासाठी काय विचारायचं नाही. मग आता बघा, मग हार्ट अटॅक आहे, हार्ट अटॅक वेगळा आहे. हार्ट अटॅक मध्ये काय असतो माहित आहे का, की आपल्याला सिम्पटम जाणवतात हार्ट अटॅकमध्ये, जसं चेस्ट दुखणे आणि पाठीमागची पाठ दुखणे अट ए टाइम, दोन्ही एकदाच जर दुखत असेल भाऊ तर नाईन्टी नाईन पर्सेंट हार्ट अटॅकचं काय आहे, सिम्पटम्स आहे. पुन्हा हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट झाले, मला अटॅक आले म्हणून, ते डॉक्टर ईसीजी वगैरे सगळं काढले, चेक केले सकाळपर्यंत काहीच निघणार ना. मग डॉक्टरने याला पित्ताची गोळी दिली आणि सकाळी रिपोर्ट वगैरे सगळं घेऊन आले, वीस एक हजार बिल. तर त्यासाठी सिम्पटम्स आपल्याला माहीत असायला पाहिजे. थोडंफार तरी डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला थोडंफार तरी पाहिजे ना माहीत, आहे की नाही? नाहीतर घरच्यांनी रिपोर्ट दिलं, काय आलं रे बाळा बघ, ह्याला दहा मिनिट हेच कळायला कळना की रिपोर्ट कोणाचा आहे, हेच नाव सापडणार, कोणाचं नाव आहे ते. तर अशा प्रकारे बघा, तर हे समजलं का तुम्हाला हृदयाचे ठोके कसे निर्माण होतात, काय डाऊट? आणि एसए नोड बंद पडलं की विषय संपलं. म्हणून काय, त्या बटनकडे लक्ष राहू द्या, जास्त ताण जास्त स्ट्रेस घ्यायचं नाही. आता हृदयाचे ठोके निर्माण कसे होतात, कोणती मशीन आहे, कोण निर्माण करतात ते आपल्याला या ठिकाणी बघायचंय. आता आपल्याला बघायचंय हृदयाचे ठोके कसे निर्माण होतात, धकधक कसं करतं भाऊ. हा, एक लक्ष द्या, वाढतं कधी आणि कमी कधी होतं. सगळ्यात पहिलं पॉईंट बघा, जर बघितलं हृदयाचे ठोके म्हणजे काय माहित आहे का? हृदयाचा एक ठोका म्हणजे काय? हृदयाचं एकदा अंकुंचन आणि एकदा प्रसरण, या पूर्ण सायकलला आपण काय म्हणत असतो, हृदयाचा एक ठोका म्हणून ओळखत असतो. म्हणजे याचा अर्थ हृदयाचे हृदयाचे एकदा अंकुंचन एकदा अंकुंचन अंकुंचन व प्रसरण या सायकलला आपण काय म्हणत असेल तर काय म्हणतो, हार्ट बीट म्हणून ओळखलं जातं. यालाच काय म्हणतो, हार्ट बीट किंवा हृदयाचे ठोका म्हणून ओळखत असतो. एकदा अंकुंचन आणि एकदा प्रसरण होणे. क्लिअर इथपर्यंत. आता बघा, जर बघितलं एक ठोका पडण्यासाठी मला सांगा किती वेळ लागतो रे, झिरो पॉईंट आठ सेकंदाचा वेळ लागतो एक ठोका पडण्यासाठी. एक मिनिटामध्ये नॉर्मली व्यक्ती किती ठोके निर्माण करतं, बहात्तर. जर व्यक्ती झोपेत असेल झोपेत असेल तर हृदयाचे ठोके कमी असतात, एका मिनिटामध्ये किती, पंचावन्न. एखादा वृद्ध व्यक्ती जर असेल तर साठ ठोके निर्माण करतात. आणि लहान बाळ लहान बाळांमध्ये किती, एकशे वीस ते एकशे साठ ठोके एका मिनिटात निर्माण होतात. बघा लहान बाळांमध्ये एवढी संख्या असते. चुकून तुया जर एवढे निर्माण झाले समजायचं तो तिकीट काटलं गेले.
मग सर लहान मुलांमध्ये एवढं जास्त निर्माण होतात तरी त्यांना हृदयाचा प्रॉब्लेम का नाही? आपल्यामध्ये नव्वद पंच्याण्णव शंभरच्या वरती गेलं तरी विषय संपून जातो. काय प्रॉब्लेम आहे मग? लहान मुलांमध्ये हृदयाचा प्रश्न येत नाही, मग वाढत्या वयानुसारच हृदयाचे प्रश्न का निर्माण होतात? का टेन्शन घेतात आहे की नाही? कशाचं टेन्शन घेतात? बघ, सिंपल लॉजिक असं आहे भाऊ, लहान मुलांना वाढ आणि विकास गरजेचा आहे, सर्वांगीण रक्ताचा पुरवठा जास्त होणं गरजेचं आहे. रक्तवाहिनी फ्लेक्झिबल असते त्यांची, असं पाईप आहे जिची साईज वाढू पण शकते आणि कमी पण होऊ शकते. जर त्या पाईपमधून पाण्याचा पुरवठा वाढला, साईज वाढली तर पाईप फुटणार आहे का? नाही. पण तोच पाईप जेव्हा मला सांगा एकदम कडक व्हायला लागतो आणि फ्लेक्झिबिलिटी राहत नाही आणि त्याच्यातून मला सांगा पाण्याचा पुरवठा वाढला तर पाईप फुटण्याची शक्यता असते. लहान मुलांमध्ये फ्लेक्झिबिलिटी असते, या कारणामुळं एवढे ठोके निर्माण होत असतात, रक्ताचा पुरवठा खूप जास्त असतो, एनर्जी पण खूप जास्त असतं, ते थकत नाहीत लहान मुलं. दिवसभर खेळले तरी म्हणत नाही की माझे पाय दुखू राहिलेत, म्हणतात का? नाही म्हणत. एखादा असेल तर ते लईच करामती असतं मग ते असं म्हणत असेल तर शक्यतो नाही म्हणत. का? कारण की रक्ताचा पुरवठा खूप चाललाय, एवढं रक्ताचा पुरवठा जात आहे की या कारणामुळे त्यांना हे थकवा वगैरे जाणवत नाही. कारण की प्रत्येक सेलला काम जास्त करायचे त्या वयामध्ये, कारण अट ए टाइम एकदाच सगळ्या गोष्टींचं वाढ आणि विकास होणार आहे, म्हणून त्या हृदयामध्ये हृदयाचे ठोके एवढे जास्त प्रमाणामध्ये तयार होताना आपल्याला दिसतात. क्लिअर इथपर्यंत? आता बघा, जर बघितलं तर एक ठोका जर तयार झाला, कोरेला का एक ठोका जर निर्माण झालं तर एक ठोका तर किती एम एल रक्त बाहेर फेकलं जातं? सत्तर एम एल हृदयातून. समजलं? एका मिनिटामध्ये किती असणार आहे हे माहित आहे तुम्हाला, किती? पाच लिटर रक्त काय करतं माहित आहे का? हृदय बाहेर फेकतो एका मिनिटामध्ये. एक तासामध्ये जर बघितलं तर तीनशे चाळीस लिटर रक्त काय करतं? हृदय बाहेर फेकतं. आणि एक दिवसाचा जर विचार केलं तर मित्रांनो माहित आहे का आठ हजार सहाशे प्लस लिटर काय आहे हा रक्त बाहेर फेकतो एका दिवसात. तुम्ही म्हणताल सर एवढं रक्त होतं ते मला माहीतच नाही. अरे भाऊ तेच डबल डबल फेकतं. इमॅजिन करा आठ हजार सहाशे लिटर म्हणजे पाण्याचे दोन टँकर जवळपास. जर आपण हृदयाला ॲज अ मोटर म्हणून लावलो तर एका दिवसात आपलं हृदय दोन टँकर पाणी भरू शकतो. म्हणजे इमॅजिन करा तो त्याच्या त्याच्या किती टेन्शनमध्ये आहे. हा, आणि आपण त्याला म्हणतो विचार करणार गेले, ते म्हणाले एक काम करतो, हे सोडतो सगळं, करतो विचार, मग काय करशील भाऊ?
त्यासाठी काळजी घ्यायची. कोणाची? हृदयाची. कोणाच्या? आपल्या स्वतःच्या. हा, दुसऱ्याचं चुलीत जाऊ द्या, काय घेणं नाही आपल्याला, आहे की नाही? त्यासाठी हृदयाची काळजी घ्यायची. कशी काळजी घ्यायची? रिलॅक्स, टेन्शन, स्ट्रेस नाही घ्यायचा भाऊ. नाहीतर छोट्या छोट्या गोष्टीचं स्ट्रेस, झोप नाही येणं, काही गोष्टी घडले की स्ट्रेस घेणं, टेन्शन घेणं, काही होत नाही. निवांत राहायचं थोडं. आणि एक फेज असतो, एक काळ असतो, आणि ही बदलणारा काळ आहे. असं नाही आहे की एखाद्याच्या दिवसा एखाद्याच्या आयुष्यात ही चांगली गोष्ट आहे. जसं आता मी ॲज अ एज्युकेटर शिकवतोय, दोन तीन वर्षानंतर मी शिकवलं ज्याची गॅरंटी नाही ना, किंवा माझ्याकडे स्टुडंट येतीलच याची गॅरंटी नाही, तर ही मेंटली प्रिपेअर पाहिजे ना माणसानं, समजलं? तर आपण ज्या फेजमध्ये आहे त्या फेजमध्ये थोडं पण इमानदारीनं काम करायचं. म्हणजे जसं आता मी एज्युकेटर आहे, आज मी शिकवतो, तर माझं इमानदारीचं काम काय आहे की इमानदारीने शिकवणे, म्हणजे माझ्या क्षेत्राच्या रिलेटेड बेईमानी न करणे, ही सगळ्यात मोठी पहिली प्रायोरिटी आहे. बाकी बाहेर काही करेल, एखाद्या मारून टाकल, पण इथं जो आहे तर ही प्रायोरिटी असायला पाहिजे. तेच मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काम घेतलंय ना तिथं किती इमानदारी बाळगता त्याच्यावर सक्सेस आहे. बाकी काही नाहीये पाप पुण्य वगैरे आहे का? पाप पुण्य काही काही नाही. त्यासाठी काय माहित आहे का, फक्त आपण काय करतो त्याला महत्व आहे. नाहीतर स्ट्रेस एवढं घेऊन राहिले, एवढं गोळ्या चालू आहे. लई खूप मुलांना प्रॉब्लेम आहे की स्ट्रेस घेऊन हे सगळं, काही काहींची एकही केस राहिले नाही डोक्यावर. कशाचा परिणाम आहे? होय स्ट्रेस. <laughs> माझे गेल ते, पण मला कळालं नाही विषय गंभीर आहे, स्ट्रेस सोडून दिलं, डबल यायला सुरुवात झाली. उद्यापासून बघ तू ट्राय करा. तर अशा प्रकारे बघा, एक ठोका पडल्यानंतर सत्तर एम एल रक्त बाहेर फेकलं जातं. एका मिनिटामध्ये किती? पाच लिटर. एका तासामध्ये तीनशे चाळीस लिटर, एका दिवसामध्ये किती? आठ हजार सहाशे लिटर. हे असले प्रश्न विचारले जात नाही, आणि विचारलं तर सगळ्यांना येतं, ज्याला येत नाही तोही दुसऱ्याचं बघून गोल करते आणि तेही सांगून देते. नाही रियालिटी आहे ना, त्याला बाजू त्याला विचारून घेते उत्तर काय आहे, तर तेही सांगून देते, त्यालाही माहित आहे ह्याचं येणार गेलं म्हणजे ह्याचं रिझल्ट कुठे येणार आहे. समजलं? खास करून मुलींना सांगतो, मुलांना तर अजिबात विचारायचं नाही. का? कारण समजा मुलीने मुलाला विचारलं की ह्याचं उत्तर काय आहे, त्याला येत नसेल तरी ते कॉन्फिडन्स मध्ये सांगते हे जाय म्हणून. त्याचं प्रश्नीचा प्रश्न असतो, लगेच इगो येतो त्याला, आहे की नाही? त्यालाही माहित आहे ना पेपर झाल्यानंतर कोण भेटणार आहे, पण तिथं तर कॉन्फिडन्स वाढावा, त्यासाठी काय विचारायचं नाही. आता इथं बघा, तर अशा प्र तर हे हृदयाचे ठोके. आता हृदयाचे ठोके निर्माण कसे होतात, कोणती मशीन आहे, कोण निर्माण करतं ते आपल्याला या ठिकाणी बघायचंय. हृदयाचे ठोके कसे निर्माण होतात हे पाहण्यासाठी पुन्हा आपल्याला कोणाकडे जावं लागेल? शाळेत नाही, हं? त्या डायग्रामकडे, पुन्हा त्या हृदयाच्या डायग्रामकडे जायचंय आपल्याला. बघा, हम्म काय
डायग्राम मस्त काढता येतो.
लई प्रॅक्टिस केली बाबा. <laughs> बारा बारावीला असताना मी डायग्राम काढून द्यायलाच होतो. <laughs> हा तू इकडं आता बारावीला असताना घरच्यांना काढून देईल का मी? तर ही हृदयाची डायग्राम आहे. आता हृदय काय करणार आहे रे? अंकुंचन आणि प्रसरण करणार आहे. आता कसं करणार आहे ते सांगतो एका ठिकाणी बघा. हा कोणता अलिंद आहे? हा, हे कोणतं? उजवे अलिंद. हे डावे नाही, उजवे. अरे हे उजवे अलिंद मला हे डावे कसं काय असणार आहे? काय सेम. आणि हे डावे आट्रियम, हा अलिंद, आणि हे डावे निलय. चारही कप्प्यांना अंकुंचन आणि प्रसरण करायचंय. वरचे दोन कप्पे, हे उजवे अलिंद, हे डावे अलिंद, हे उजवे निलय, हे डावे निलय. आता हृदयाचे ठोके निर्माण होण्यासाठी म्हणजे हृदयाचं अंकुंचन आणि प्रसरण करण्यासाठी जर बघितलं तर या ठिकाणी या ठिकाणी या उजव्या अलिंदाच्या वरील भागामध्ये एक मशीन किंवा एक बटन आहे, त्याला एस ए नोड म्हणत असतो रे आपण. काय म्हणतो आपण त्याला? एस ए नोड म्हणून ओळखलं जातं. तर कुठं आहे एस ए नोड? उजव्या अलिंदाच्या वरील भागामध्ये तो बटन आहे. जसं टू व्हीलर गाडीचं स्टार्ट बटन असतो ना, कोरेल का, जसं तो बटन दाबलं गाडी चालू झाली तर मला सांगा गाडी व्हायब्रेशन करायला सुरुवात करते की नाही? सेम त्या पद्धतीने स्टार्ट बटन जो आहे तो कोण आहे? S A node. S A node जसं चालू झालं तर तो काय करतो? व्हायब्रेशन निर्माण करतो, कंपन निर्माण करतो. आणि त्या कंपनामुळे मला सांगा हा उजवा अलिंद काय करतो? अंकुंचन आणि प्रसरण पावतो. मग एस ए नोडचं काय कार्य आहे? तर एस ए नोड मला सांगा अवेग निर्माण करतं. अवेग, कारण त्या कंपनाला त्या कंपनाला आवेग म्हणतो आपण, इम्पल्स म्हणून ओळखत असतो. व्हायब्रेशन निर्माण करतं. जसं मला सांगा आता हा टेबल आहे, ह्याच्यावर जर हातोड्याने मारलो तर व्हायब्रेशन निर्माण होईल की नाही? तर सेम असं समजून घ्या, या ठिकाणी एस ए नोड हा जोराने असं आदळलं जातं आणि या कारणामुळं काय निर्माण होईल? व्हायब्रेशन, कंपन निर्माण होत असतात. त्याला सायन्सच्या भाषेमध्ये काय म्हणतो आपण? अवेग. त्यालाच आपण काय म्हणत असतो माहित आहे का? इम्पल्स म्हणून ओळखलं जातं. समजलीतपर्यंत? त्यालाच आपण काय म्हणतो? इम्पल्स म्हणत असतो. तर अवेगाची निर्मिती कोण करत असेल किंवा स्टार्ट बटन कोण असेल तर कोण असणार आहे? S A node. याच कारणामुळं या एस ए नोडला आपण जर काय म्हणत असेल तर याला काय म्हणतो रे? किंग मेकर नाही, पेस मेकर म्हणतो.
यांना काय पेसमेकर म्हणतो आपण, समजलं? तर पेसमेकर कोणाला म्हणतात असा प्रश्न जर विचारला तर उत्तर काय असणार आहे? S A node. याला काय म्हणत असतो आपण? पेसमेकर म्हणून काय आहे ओळखलं जातं. क्लिअर इथपर्यंत? आता बघा, एस ए नोडने कंपन निर्माण केल्यामुळं उजवा अलिंद आकुंचन आणि प्रसरण करतोय, रक्त उजव्या अलिंदातून खाली उजव्या निलयामध्ये येतो. मग एस ए नोड सारखंच कार्य करता डावा अलिंद, डावा निलय आणि उजवा निलय या तिघांकडे पाहिजे की नाही? यस. परंतु एस ए नोड सारखं कोणतंही कार्यकर्ता या तिघांकडे नाहीये. तिघही टेन्शनमध्ये येतात, आपण कसं करायचं आकुंचन प्रसरण, कारण आपल्याकडे तर तो बटन नाहीये, आपल्याकडे तर ती मशीन नाहीये. मग हे तिघही काय करतात माहित आहे का? कोण कोण? डावा अलिंद, डावा निलय आणि उजवा निलय, हे तिघही एकत्र येत असतात. Left atrium, right left ventricle आणि राईट वेंट्रिकल, तिघं एकत्र येऊन मीटिंग करतात की आपण काय करायचं. तिघांची मीटिंग चालू असताना डावा अलिंद म्हणतो, म्हणजेच कोण रे? लेफ्ट ॲट्रियम म्हणतो, तुमचं तुम्ही बघा काय आहे ते, मी माझं चाललोय. का? कारण की ज्याच्याकडे मशीन आहे तो माझा शेजारी आहे, आणि शेजारी असण्याचा काहीतरी शेजार धर्म निभावं लागतं ना. तर हा डावा अलिंद याला म्हणतो, कोणाला? उजव्या अलिंदाला. भाऊ थोडेफार कंपन मलाही देऊन टाक, मला काही जास्तीची गरज नाही, मला रक्त इथून इथंच पाठवायचंय. आणि हा पण म्हणतो काही प्रॉब्लेम नाही. आणि शेजाऱ्याला शेजाऱ्याला काही द्यायचं असेल आणि त्याच्याकडून काही घ्यायचं असेल तर मध्यस्थीची गरज आहे का रे? नाही, डायरेक्ट देऊ शकतो. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी बघा, तर हे जे कंपन आहेत हे डायरेक्ट या ठिकाणी स्वीकारले जातात. कोणाकडे रे? डाव्या अलिंदाकडे. त्याचा प्रश्न मिटला की नाही? जर त्याचा प्रश्न मिटला असेल तर ह्याच्यासोबत आंदोलन करायला कशाला, मार खायची का माहित ना. मग तो तो आपलं आपलं निवांत राहून जातो. प्रश्न कोणाचा आहे आता? कोणाकोणाचं? उजवा निलय आणि डावा निलय. या दोघांना प्रश्न पडतो की आता आपण आकुंचन आणि प्रसरण कसं करायचं, आपल्याकडे तर मशीन नाहीये. मग हे दोघं मिळून काय करतात, एका कार्यकर्त्याला पाठवतात भाऊ, एका कार्यकर्त्याला पाठवतात. तो कार्यकर्ता उजव्या अलिंदात जातो, या ठिकाणी बसतो. त्या कार्यकर्त्याचं नाव आहे एव्ही नोड. त्याला पाठवलं होतं कशासाठी माहित आहे का? तर तू जा आणि एसए नोडला सांग की आमच्यासाठी पण कंपन निर्माण कर. एव्ही नोड जातं आणि एसए नोडला सांगतं की या दोघांसाठी कंपन निर्माण कर. एसए नोड म्हणतो आपल्याला हे कामं जमणार नाही. का? कारण जर मी लिमिटपेक्षा जास्त कंपन तयार केलो तर त्या कंपनामुळं या अलिंदाच्या भित्तिका काय करू शकतात? तुटू शकतात. मग तो एवढं येडा आहे का रे, दुसऱ्यासाठी स्वतःचं घर तोडायचं नाही ना. एवढं हुशार आहे, माणसापेक्षा तो हुशार आहे, की नाही? तर तो एवढं येडं नाही आहे. तो म्हणतो भाऊ मी तुमच्या दोघांच्या नादात मी ज्याच्या घरात राहतो ते घर तोडण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाहीये, असले कामं करायचं मी मागं सोडून दिले. कोणाला कोण म्हणतो? कोण म्हणतो रे? एस ए नोड म्हणतो. आता प्रश्न पडतो की काय करायचं? मग एव्ही नोड म्हणतो भाऊ तू काय सोडून दे नाहीतर काही कर, पण प्रश्न असा आहे यांना जर कंपन भेटले नाही तर सगळ्यांचं मृत्यू निश्चित आहे, काहीतरी मार्ग काढावा लागेल. मग मार्ग काय काढतो बघा.
एस ए नोड या एव्ही नोडला म्हणतो, एक काम करतो, इथं आलायस ना इथंच बसून राह आणि तू शिक ना कसं कंपन तयार करायचंय. समजलं? तू काय कर, तू शिक कसं कंपन तयार करायचंय आणि त्यानुसार कंपन तयार करून त्याला पाठव. कोणाकडे पाठव? उजव्या निलयाकडे. मग अशा प्रकारे हा एव्ही नोड जो आहे, एव्ही नोड जो आहे हा पण काय निर्माण करत असेल तर काय निर्माण करतो रे? अवेग निर्माण करतं. अवेग म्हणजेच काय? इम्पल्स. इम्पल्स निर्माण करतं. परंतु मला सांगा, ओरिजिनल ओरिजिनल असतो ना रे, पाहून किती भारी. मला एक सांगा, तुला घरच्यांनी सांगितलं इकडे थांब आणि पोळ्या बनवून राहिलं, आता मला म्हणलं घरच्यांनी, होम मिनिस्टरनी, साईडला थांबायचं, पोळ्या मी बनवते बघ. आणि मी बघितलो आणि नंतर मला म्हणलं असंच पोळी बनवून दाखव. म्हणलं पॉसिबल आहे का? नाही ना. तर ओरिजिनल ओरिजिनल असणार आहे. तर आता किती जरी केलं एव्ही नोडने तर तेवढे कंपन निर्माण होईल का? नाही. तर निर्माण करतं, थोडंफार निर्माण करतं. आता दुसरं काय म्हणतो एव्ही नोड माहिती आहे का? काही तू निर्माण कर आणि काही एस ए नोडनी तयार केलेले कंपन आहे ते सगळेच वापरले जात नाही बरं. इथं काही वापरले गेले, इथं काही वापरले गेले आणि काही कंपन विनाकारण तसेच वेस्ट जाणारे असतात. तर उरलेले सगळे कंपन, उरलेले सगळे अवेग साठवण्याची जबाबदारी कोणाला दिली? एव्ही नोडला. तर एव्ही नोड काय करतं? एकतर कंपन निर्माण करतं आणि दुसरं मला सांगा तेच कंपन आणि तेच अवेग काय करतं? साठवणे. हे पण कोणाचं कार्य आहे? एव्ही नोडचं. याच कारणामुळं या एव्ही नोडला रिझर्व्ह पेसमेकर म्हणून ओळखलं जातं. याला काय म्हणतो आपण? रिझर्व्ह पेसमेकर म्हणतो. कोणाला? एव्ही नोडला. क्लिअर आहे? आता एव्ही नोड जो आहे हे कंपन स्वतः काही तयार केलं आणि त्या ठिकाणी ऑलरेडी उरलेले पण साठवलं. मग ते कंपन कोणापर्यंत आणायचं तरी उजवा निलय आणि डावा निलय. हे दोघं वाट पाहत होते, थांबून थांबून पाहत होते आले का म्हणून, पण ये आलं का तो नाही. आता एव्ही नोडला कळून जातं, मी जर इथून रिटर्न आलो तर या ठिकाणी गोळा करायला कोणी नाहीये, या ठिकाणी पाहणारा पण कोणी नाहीये, कसं तयार करणार आहे, तर तो येऊ शकतो का? नाही. मग या दोघांनाही मेसेज पाठवतो, कोणाला? उजवा निलय आणि डावा निलय, की आपल्याला काही येणं होत नाही, तुम्ही एक काम करा, कोणाला तरी पाठवा. मग हे दोघं हुशार असतात, ह्यांना कळून जातं आणखी एखाद्याला पाठवलो आणि ते दुसरीचकडे निघून गेलं तर आपला प्रॉब्लेम आहे. यासाठी याच्यावर मार्ग काय? तर हे दोघं निलय काय म्हणतात माहित आहे का, आपण एक काम करूया, आपण एक नेटवर्क, एक जाळीच तयार करून टाकूया, ज्याच्या आधारे जसं पाईपलाईन पसरवतो, तर अशा प्रकारे हे दोन्ही निलयापासून आणि ह्या एव्ही नोडपासून एक केबल काय आहे अशी पसरवली जाते आणि ही केबल दोन्ही निलयाच्या पृष्ठभागावर काय पसरलेली असते आणि या केबलद्वारे एव्ही नोडकडचे इम्पल्स किंवा अवेग मला सांगा कोणापर्यंत आणलं जातं? निलयापर्यंत. आणि या केबललाच आपण जर काय म्हणत असेल तर याला म्हणतो आपण बंडल ऑफ his म्हणून ओळखलं जातं. ह्याच्या पहिले आयोगाने प्रश्न विचारलं बंडल ऑफ हिजचे जाळे कुठं असतात, तर या प्रश्नाचं उत्तर मला सांगा कुठं असणार आहे रे? कुठं? निलयाच्या पृष्ठभागावर. समजलं काय कार्य आहे बंडल ऑफ हिजचं कार्य काय? एव्ही नोडकडे असणारे इम्पल्स कोणाच्या पृष्ठभागापर्यंत घेऊन येणे? वेंट्रिकल आणि निलयाच्या पृष्ठभागापर्यंत घेऊन येणे.
मला सांगा, एक असं समजून घ्या, बंडल ऑफ his म्हणजे स्प्रिंग आहे आणि त्या स्प्रिंगद्वारे काय घेऊन येतोय? इम्पल्स, आणि काय? कंपन. मग आता मला सांगा, स्प्रिंग जेवढं जास्त गुंडाळेल तेवढं कंपनांची संख्या जास्त की कमी? जास्त असणार आहे. आणि स्प्रिंगच्या वरती काही ताऱ्या गुंडाळलेल्या असतात का? कारण की जास्तीत जास्त कंपन यावं आणि बंडल ऑफ हिजचं एरिया वाढवण्यासाठी त्याच्यावरती ज्या तारा गुंडाळलेल्या असतात त्यालाच आपण जर काय म्हणत असेल, त्याला म्हणतात पुरकिंजे फायबर. त्याला काय म्हणतो आपण? पुरकिंजे फायबर. काय काम करतं पुरकिंजे फायबर? बंडल ऑफ हिजचं एरिया काय करणे? वाढवणे. कारण जेवढं एरिया वाढेल स्प्रिंगचं तेवढं कंपन एव्ही नोडकडून कोणाकडे येणार आहे? निलयाच्या पृष्ठभागापर्यंत येणार आहे. मग या ठिकाणी काय प्रश्न विचारला जाईल? एकतर या चौघांच्या जागा विचारल्या जाईल. कोणाकोणाचं? S A node, A V node, bundle of His आणि दुसरं कोणतं? पुरकिंजे फायबर. क्लिअर आहे? पेसमेकर कोणाला म्हणतात? S A node. कुठं प्रेझेंट आहे एस ए नोड? उजव्या अलिंदात. एव्ही नोड पण कुठं? उजव्या अलिंदात. कळतंय? रिझर्व्ह पेसमेकर कोण? एव्ही नोड. आता बघा, मेन घटक आणि बाकीचे या दोघांना जोडणारा कोण? एव्ही नोड. म्हणून यांना आपण जंक्शन बॉक्स पण म्हणून ओळखत असतो. यांना आपण जंक्शन बॉक्स म्हणत असतो. का? कारण दोघांना जोडण्याचं काम करते. तर अशा प्रकारे मला सांगा, हे काय माहित आहे का, हृदयाचे ठोके निर्माण होत असतात. काही जरी विचारलं तर आपल्याला मेकॅनिझम सांगता यायला पाहिजे, काय असणार आहे, कसं असणार आहे. आता बघा, कार्डियक अरेस्ट आणि हार्ट अटॅक ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. कार्डियक अरेस्ट म्हणजे काय? काही वेळेस बघितलं असेल, विदिन अ सेकंद काही काही लोकांचा मृत्यू झालेला दिसतो तुम्हाला. समजलं? विदिन अ सेकंद काय काही लोकांचं मृत्यू झालेलं दिसतं. आता मला सांगा, ते विदिन अ सेकंद मृत्यू होणे म्हणजेच काय? एस ए नोड बंद पडणे. चान्सच नाहीये. हे ऑटोमॅटिक रिदम आहे एस ए नोडचं, ऑटोमॅटिक. जसं गोलाकार आहे आणि एखादं तुम्ही मार्बल वगैरे टाकलं ते गोल फिरतंय ऑटोमॅटिक. बघा, जसं मौत का कुवा बघितला असेल, स्पीडमध्ये असेल तर ते ऑटोमॅटिक फिरत राहते की नाही? त्याला एनर्जीची गरज आहे का? नाही. पण जर समजा फिरत असताना स्पीड थोडी कमी झाली आणि खाली उतरायला लागलं तर निश्चित खाली पडणार आहे. पण त्याच वेळेस विदिन काही सेकंदात, कळलं का, आपण जर त्याला थोडंफार वेग दिलं तर पुन्हा ओरिजिनल रिदममध्ये येऊ शकते की नाही? शंभर टक्के. जसं चालता चालता तुझी गाडी बंद पडली तर जोपर्यंत रनिंगमध्ये गाडी आहे तोपर्यंत तू पुन्हा स्टार्ट करू शकतो का? येस. पण कधीपर्यंत? रनिंग जरी बटन बंद झालं असेल, कळलं का, किक न मारता पुन्हा चालू होते की नाही? पण कधीपर्यंत? जोपर्यंत रनिंगमध्ये. म्हणून बघा, एखाद्या वेळेला एखाद्याला कार्डियक अरेस्ट आला असेल तर ते बघा इलेक्ट्रोड वगैरे लावलं जातं, माहीत बघितलं की नाही? पिक्चरमध्ये बघितलं का? असं काढलं ना, असं लावतं, असं उड्या मारते ते, इलेक्ट्रोड असतं ते, कपड्याची इस्त्री नाही ना, नाही तर लावशील एखाद्याला.
तर ते इलेक्ट्रोड का लावलं जातं? कारण तो एस ए नोड पुन्हा काय रिस्टार्ट व्हावा म्हणून. पण तो विदिन काही सेकंदाचाच काळ असतो, दुसऱ्या दिवशी ट्राय करशील, समजलं? तर विदिन काय सेकंदाचा काळ असतो बंद पडण्याच्या अगोदर, म्हणजे बंद पडत आलंय आणि पूर्ण बंद पडण्याच्या अगोदर त्याला आपल्या ओरिजिनल रिदममध्ये आणता येतं, म्हणून ते प्रयत्न केलं जातं. आणि विदिन काही सेकंदामध्ये डेथ होते, ते म्हणजे कोणतं एस ए नोड काय होणे बंद, बटनच बंद पडले जसं आता पडलं होतं ते, काय फायदा आहे का किती ओरडलो तर नाही ना, तशा प्रकारे. मग आता बघा, मग हार्ट अटॅक काय, हार्ट अटॅक वेगळा आहे. हार्ट अटॅकमध्ये काय असतो माहित आहे का, की आपल्याला सिम्पटम जाणवतात हार्ट अटॅकमध्ये, जसं चेस्ट दुखणे आणि पाठीमागची पाठ दुखणे अट ए टाइम, दोन्ही एकदाच जर दुखत असेल भाऊ तर नाईन्टी नाईन पर्सेंट हार्ट अटॅकचं काय आहे सिम्पटम्स आहे. नुसतं चेस्ट छाती दुखते काही प्रॉब्लेम नाही, किती दुखते मरणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. काही काही वेळेस आता दोन्ही पाहिजे अट ए टाइम, कोणती चेस्ट आणि पाठीमागे, पण ते इमॅजिनेशन पण महत्वाचं असतो. नाहीतर काही काहींना शिकवलो असं मी, शिकवल्यानंतर एक जण गेले पित्त झालेलं त्याला, ते जळजळ होते आणि त्या दिवशी शिकवलेलं आहे सगळं, त्याला जसं जसं जळजळ व्हायला तसं तसं लेक्चर आठवायला लागलं म्हणे अनिल. तर रात्री अकरा वाजले बारा, सांगता येईना कोणाला, साडेबारा वाजता पायी पायी पळत गेले पुन्हा हॉस्पिटलला, इथं इकडं पुन्हा हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट झालंय, मला अटॅक आलाय म्हणून. ते डॉक्टर ईसीजी वगैरे सगळं काढले, चेक केले सकाळपर्यंत, काहीच निघेना ना. मग डॉक्टरने याला पित्ताची गोळी दिली आणि सकाळी रिपोर्ट वगैरे सगळं घेऊन आले, वीस एक हजार बिल करून मला म्हणते तुमच्यामुळे माझे वीस हजार गेले. आता कॉमन सेन्स पाहिजे, म्हणजे काय माहित आहे का, लय डेंजर असतात, लय अनुभव होतात. मी पचन संस्था डायजेस्टिव्ह सिस्टीम शिकवत होतो, पचन संस्था, तेव्हा डिजिटल बोर्ड पण नव्हतं बरं, असंच डायग्राम काढली आणि सांगत होतो लहान आतडे मोठे आतडे असं बसलो होते, पडलं की चक्कर येऊन असं उठवलं, पाणी पिणी पाजलो, ज्यूस आणलो पाजलो भाऊ, म्हणलो काय झालं, ते फील झालं म्हणे विषय मला. अरे भाऊ म्हणलो, अरे भाऊ म्हणलो एवढं फील घेऊ नको तू. तर त्यासाठी सिमटम्स आपल्याला माहीत असायला पाहिजे थोडंफार तरी. डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला थोडंफार तरी पाहिजे ना रे माहीत आहे की नाही. नाहीतर घरच्यांनी रिपोर्ट दिलं, काय आलं रे बाळा बघ, ह्याला दहा मिनिट हेच कळायला कळना की रिपोर्ट कोणाचा आहे, हेच नाव सापडणार कोणाचं नाव आहे ते. तर आपल्याला रिपोर्ट थोडंफार समजणं गरजेचं आहे आणि शिकल्यानंतर चांगल्या प्रकारे समजून जाईल रिपोर्ट काय आहे. मग समजतं याचा अर्थ असं नाही डॉक्टरलाच परीक्षा घ्यायची, आपण फक्त ऐकून घ्यायचं. नाहीतर ह्याला समजते थोडंफार डॉक्टरलाच म्हणून राहिले हे एवढं कसं काय आलंय, हे एवढं कसं काय कमी झालंय, तुला एखादं इंजेक्शन देईल भाऊ, त्या लक्ष द्या. तर अशा प्रकारे बघा, तर हे समजलं का तुम्हाला हृदयाचे ठोके कसे निर्माण होतात, काय डाऊट? आणि एस ए नोड बंद पडलं की विषय संपलं. म्हणून काय या बटनकडे लक्ष राहू द्या, जास्त ताण जास्त स्ट्रेस घ्यायचं नाही, नाहीतर काय रिझल्ट येण्याच्या अगोदरच हां प्रॉब्लेम होऊ शकतो. काय डाऊट कोणाला, काय दुःख, वाचा ते फास्टमध्ये, हृदयाचे ठोके वाचा मग.
हम्म इथं ही जी आहे ना रॅडियल आर्टरी चेक करण्यासाठी डॉक्टरकडे गेल्यानंतर हात पकडते की नाही रे? का त्याला सवय असते नाही ना, तर सेन्स ऑफ ह्युमर पाहिजे ना. तर ते काय रॅडियल धमनी काय चेक करतं. ऍक्च्युली त्यालाही काही कळत नाही, पण ते प्रोसेस असते, तिचा कॉन्फिडन्स वाढणार ना म्हणून. जसं की भारतातील नव्वद टक्के इंजिनियरला काही कळत नाही, तसे असे डॉक्टर पण भरपूर आहेत. पण ते का पकडतात? कारण ते स्वतःचे कॉन्फिडन्स वाढवून सांगतात नाही आपल्याला समजते, आहे की नाही. असं पकडून कधी सांगितले का नाही तो काही खरं नाही, नाही ना, कारण त्याच्यावरून काही कळत नाही, पण एक फॉर्मॅलिटी असते त्याच्यावरून बरे थोडंफार गेस करू शकतो. आता टेक्नॉलॉजी जास्त आलेली आहे, पहिले एक्सपर्ट असायचे, ते बघून पण सांगू शकतात काय काय चाललंय नाही. हे कळालं? हर हर समजलं का रे भाऊ? काही डाऊट कोणाला, काही दुःख?